नमस्कार, जय महाराष्ट्र. तुम्हाला सगळ्याला माहीतच आहे की आपण सीनाकाठच्या पूरग्रस्तांसाठी टॉवेल आणि ब्लँकेटची मदत पाणी ओसरल्यानंतर त्या ठिकाणी जाऊन देण्याचं जाहीर केलं होतं. गेल्या 8-10 दिवसातील मदत वाटपाचा अनुभव आणि हे सगळं बघता आम्ही असं ठरवलं की माझा मित्रपरिवार आणि माढा तालुका शिवसेना यांच्या वतीनं जे काय टॉवेल आणि ब्लँकेट द्यायचे आहेत पूरग्रस्तांना, ते डायरेक्ट प्रशासनाच्या हातात द्यायचे. सोमवारी 6 ऑक्टोबरला दुपारी 1 वाजता जगदाळे मंगल कार्यालय, कारण तहसील ऑफिसमध्ये हा कार्यक्रम करता येणार नाही म्हणून जगदाळे मंगल कार्यालयामध्ये आमचे नेते, शिवसेनेचे उपनेते माजी आमदार शहाजी बापू पाटील साहेब यांच्या हस्ते आणि शिवसेनेचे बाकीचे नेते, मग संपर्क प्रमुख महेश नाना असतील, जिल्हा प्रमुख महेश चिवटे असतील, हे सर्व नेते मंडळी आणि खास करून विशेष उपस्थिती करमाळ्याचे आमदार नारायणआबा पाटील आणि माढ्याचे आमदार अभिजितआबा पाटील या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या विभागाच्या प्रांताधिकारी जयश्री आव्हाड मॅडम व माढ्याचे तहसीलदार संजय भोसले यांच्या ताब्यामध्ये आम्ही ही सगळी मदत देणार आहोत. कारण काय होतंय की त्या प्रशासनाकडं प्रत्यक्ष जे ज्यांचं नुकसान झालेलं आहे अशा लोकांची यादी आहे आणि विस्कळीतपणा मदतीमध्ये होऊ नये, ज्यांना गरज आहे त्यांना मदत मिळावी. मग शासनाकडे पंचनामे केलेल्या सर्व याद्या असल्यामुळं आम्ही गावोगावी जाऊन शो करण्यापेक्षा शासनाच्या ताब्यामध्ये ही सगळी मदत देण्याचा निर्णय घेतला. तालुक्यातील शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, सर्व शिवसैनिक यांनी आणि माझ्या काही सहकाऱ्यांनी गोळा केलेल्या रकमेतून आम्ही हे टॉवेल आणि ब्लँकेट देत आहोत. सुरुवातीला आम्ही परवा दिवशी 2500 टॉवेल आणि 2500 ब्लँकेट देतोय, कारण मदत खूप जास्तच झाली असा ऐकावा आहे, परंतु लागेल तेवढे अजून आणून द्यायचं आम्ही ठरवलेलं आहे. माझी सगळ्या लोकांना विनंती आहे की डायरेक्ट मदत जाऊन देण्यापेक्षा आपण प्रशासनाच्या ताब्यात जर मदत दिली तर योग्य त्या लोकांना मदत पोहोचेल आणि ह्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहावं असं कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.